माझं नाव निर्मल माटे आहे. मी मी उंटखाना N M C Untkhana या कॉलेजमध्ये शिकलेलो आहे, जे की एन एम सीची शाळा आहे. तिथे जे शिक्षण आहे खूप चांगलं आहे. त्यांनी आम मला जेव्हा पण काही मला काही गरज पडली तेव्हा त्यांनी मला माझा साथ दिला आणि मला माझी हेल्प केली. त्यासोबत मला मी सायन्सचा स्टुडंट आहे आणि मला यावेळेस मी फर्स्ट आला यावेळेस सायन्समध्ये आणि मी मला मिळाले आहे seventy nine point six seven percent यावेळेस. माझ्या आईबाबांनी मला खूप मदत केली आणि त्यासोबत जे मला ए अकरावी आणि बारावीची ट्युशन दिली आहे ती मला सुपर कडून दिलेली आहे, त्यासाठी मी खूप मोठा आभारी आहे. त्यासोबतच जे आमची जे रूम्स वगैरे आहे आमच्या कॉलेजचे ते खूप चांगले आहेत. तिथे चांगला शिकवतात मॅम वगैरे, टीचर वगैरे सर्व चांगलं आहे. अगर कधी काही चूक झालं तर ते चांगलं चांगल्याने समजून शिकवतात.
या मुलाने खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला, त्याच्यामुळे मी खूप खुश आहो.